सोमनाथ मिरकुटे यांनी केली जिल्हाध्यक्ष पदाची मागणी, प्रभारी जिल्हाध्यक्ष नियुक्तीवरून दाखवली नाराजी. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रदेश नेतृत्वाने मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनसिंह पवार यांना जिल्ह्याचा प्रभारी पदभार दिला असून यावर नाराजी व्यक्त करून कल्याण ग्रामीण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे यांनी आपली नियुक्ती जिल्हाध्यक्ष म्हणून करावी असे निवेदन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना दिले आहे. आपण तालुक्यात व जिल्ह्यात चांगल्या पद्धतीचे काम केले असून प्रदेशने दिलेले सर्व कार्यक्रम पार पाडले आहेत. माझ्या सर्वच कामाचे कौतुक प्रदेश स्तरावर होत असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेऊन घाईघाईने जिल्ह्याचा प्रभारी पदभार चेतनसिंह पवार यांच्याकडे दिल्याबद्दल नाराजी व्यक्त करून आपली नियुक्ती या पदावर करावी अशी मागणी सोमनाथ मिरकुटे यांनी केली आहे. चेतनसिंह पवार हे काँग्रेस पक्षात ज्युनियर असून त्यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांनी कसे काम करावे असा प्रश्नही निवेदनाच्या माध्यमातून सोमनाथ मिरकुटे यांनी विचारला आहे. आता पक्षश्रेष्ठी कोणता निर्णय घेतात यावर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.